माझे गुरुपदा जेणे दाखविले आनंद कंदा, उपकार न फिटे मज कदा. देवा परमानंदा तूच फेडी, देवा परमानंदा तूच फेडी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. प्रतिवर्षाप्रमाणे चालत असलेली शारदीय व्याख्यानमाला, या शारदीय व्याख्यानमालेचे अध्यक्ष डोंगर पायथ्याशी बैसले तापशी लेवणी उशी वैराग्याची, ज्ञान भक्ती दीप लावणी अंतरी वेचले ईश्वरी निरंतर, परमपूज्य परमपूज्य परम आदरणीय प्रातस्मरणीय त्रिदंडयुक्त ब्रह्मविद्याशास्त्राचे सरसज्ञ, विद्यार्थ्यांना दिवसात तीन चार वेळा ब्रह्मविद्या ज्ञानरूपी चहा पाजणारे आपणा सर्वांचे प्रेरणास्थान गुरुवर्य आचार्य श्री मामाजींना मी दंडवत प्रणाम करतो. अदृश्य असून भक्तांना सेवेचा लाभ देणारे, प्रतिदिनी भारत भ्रमण करत तना मनात नवचैतन्य निर्माण करणारे, जीवोद्धारक ज्यांचे विलक्षण अवतार कार्य आहे, अशा श्री चक्रधर स्वामींना मी दंडवत प्रणाम करतो आणि मामाजींनाही दंडवत प्रणाम करतो. सर्व धर्मबंधूंना व बालगोपालांना मी दंडवत प्रणाम करतो आणि मी माझ्या विषयाला सुरुवात करतो. माझा विषय आहे विद्यार्थी जीवनात गुरुचे महत्त्व. प्रत्येकाला कोणी ना कोणी गुरु असतो. माणूस हा आयुष्यभर विद्यार्थी असतो ही माझी धारणा. म्हणूनच भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीकडून, मग तो लहान असो किंवा मोठा असो, काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करत असतो. ज्ञात अज्ञातपणे तो आपल्यासाठी गुरुच असतो. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक टप्प्यावर, क्षणाक्षणाला भेटणाऱ्या आणि भेटलेल्या त्या असंख्य गुरूंना माझे दंडवत प्रणाम करतो. थेंबे थेंबे तळे साचे या युक्तीप्रमाणे मी थोर व श्रेष्ठ माझ्या भावासमोर काय बोलणार, कारण शब्दाचे सामर्थ्य महान आहे आणि वक्त्यांकडे शब्दाची खाण आहे. परंतु तरीही मी अल्पशा प्रयत्न करतो. काकदृष्टी बक ध्यान स्वान निद्रा तथैवच अल्प आहारी गृहत्यागे विद्यार्थी पंचलक्षणम. म्हणजेच कावळ्यासारखी दृष्टी असायला हवी, श्वानासारखी झोप असायला हवी, आहार कमी असावा आणि जर काही प्राप्त करायचं असेल तर घराचा घरातील व्यक्तींचा त्याग करायला हवा. यासाठी पण हे तेव्हा शक्य आहे जेव्हा आपल्याला कुणी मार्गदर्शक असेल आणि मार्गदर्शक म्हणजेच गुरु. जिथे जिथे माणसातील विद्यार्थी वृत्ती जागी असते तिथे तिथे गुरुची मार्गदर्शक वृत्ती दिशा दाखवित असते. गुरु या शब्दाचा अर्थ करताना व्याकरणकार गु म्हणजेच अंधकार आणि रू म्हणजेच प्रकाश असे करतात. एवं मनुष्याला जो अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जातो त्याला गुरु म्हणतात.
वाईटाकडून चांगल्याकडे घेऊन घेऊन जातो. जन्म मृत्यूकडून अमरत्वाकडे नेणारा त्याला गुरु म्हणतात. आपल्या भारतीय साहित्य विश्वामध्ये गुरु या शब्दाची थोरवी, गुरु या शब्दाची श्रेष्ठता अनेक साहित्यिकांनी आपल्या साहित्यातून, कवीने आपल्या काव्यरसातून, तर गायकांनी आपल्या कंठमाधुर्यातून गायलेली आहे, वर्णन केलेले आहे. भारतीय संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून आतापर्यंत पूजनीय अवर्णनीय ठरलेला आहे. मनुष्य हा जन्मताच चिखलाच्या गोळ्याप्रमाणे असतो. या गोळ्याला आकार देणारे हात म्हणजेच गुरु. मग हे हात कुठल्याही क्षेत्रातील असो, राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, कौटुंबिक, रणांगणा असो अथवा क्रीडांगणा. तसेच माणसाच्या जीवनात दोन गुरुचे अधिष्ठान असते. पहिला गुरु म्हणजेच जन्मदात्री आई व दुसरा गुरु म्हणजेच ज्ञानाचं दूध पाजून मनबुद्धीचं पोषण करणारे शिक्षक. आई मुलाला जीवन देते तर गुरु त्या जीवनाला अर्थाचा झालर प्राप्त करून देतात. आई मुलाला बोलायला शिकवते तर गुरु त्या बोलण्याला सरस्वतीचा गोडवा प्राप्त करून देतात. आई मुलाला चालायला चाल चालायला शिकवते तर गुरु त्या चालण्यातला नैतिक मूल्यांचा व सुसंस्कृतपणाचा रस्ता दाखवतात. आई मुलाला जन्म देते, नाव देते, त्याचं पालन पोषण करून, संगोपन करून जीवनाच्या वाटेवर आणून उभं करते. ही वाट त्याच्यासाठी अपरिचित व अनोळखी असलेली, विविध संघर्षांनी, विविध वळणांनी, विविध समस्यांच्या खाचखळग्यांनी वेढलेली असते. आणि मग अशा वेळी अचानक एका अनोळखी व्यक्तीचा हात त्या त्याच्या हातात येतो व त्या त्याला या जीवन मार्गाच्या वाटेवरून अगदी सुखरूपपणे त्याच्या इच्छित सीमारेषेपर्यंत आणून पोहोचवितो. ही अनोळखी व्यक्ती म्हणजेच गुरु. एकदा का एका गुरुचे दोन शिष्य फिरायला गेले. त्यांना तिथे डुक्कर परसताना दिसले. मग ते एकमेकांना विचारायला लागले, हे काय आहे? त्यातला एक म्हणतो, हे उंदराचं पिलू आहे. दुसरा म्हणतो, हे हत्तीचं पिलू आहे. पुन्हा तो म्हणतो, हे उंदराचं पिलू आहे. दुसरा म्हणतो, हे हत्तीचं पिलू आहे. असा त्यांचा वाद हेतू होऊ लागला. मग त्यातला एक काय म्हणतो, आपण इकडे वाद करण्यापेक्षा आश्रमात चाल, गुरुजींनाच विचारू. असे बोलून तो त्या डुकराला घेऊन गुरुजीकडे येतात आले व गुरुबा पुढे ठेवलं आणि ते मोठ्याने ओरडलं. डुकराच्या ओरडण्याचाच आवाज आला. मग ते विचारतात, गुरुबा हे काय आहे? हा म्हणतो उंदराचं पिलू आहे, मी म्हणतो हत्तीचं पिलू आहे. तर आता व्यवस्थित सांगून तुम्हीच आमचं भांडण सोडवा. तेव्हा गुरुबा म्हणतात, अरे मूर्खांनो, एवढ्या दिवसापासून माझ्या सन्निधानात आहात, राहून फक्त भाकरीच खाल्ल्या काय? अरे भल्या माणसांनो, हा चक्रवाक पक्षी आहे. बघा बंधूंनो, शिष्य शिष्य तरी काही थोडंफार मिळतं जुळतं बोलत होते, पण त्या गुरुबाला एवढंही समजलं नाही हा पशु आहे की पक्षी आहे की आणखी काही आहे. अज्ञान दूर आपले अज्ञान दूर करण्यासाठी ज्यांच्या सहवासात राहतो त्यांचा समज जर असा असेल तर अशा गुरुचं जीवनात काय महत्त्व? बहुतामध्ये ज्याची विशेष प्रतीती म्हणजे बहुज्ञानियामध्ये विद्वानामध्ये ज्या ज्ञानाची विशेष प्रतीती आहे ते म्हणजेच महानुभाव संप्रदायातील चमकता तार पंथ शिरोमणी आचार्य श्री गुरुवर्य आचार्य श्री मामाजी. नजर अबोल ज्यांची नजर अबोल ज्यांची बोलून खूप जाते, नजर अबोल ज्यांची बोलून खूप जाते, बोलताना मातृप्रेमाचा ओलावा सोडून जाते, बोलताना मातृप्रेमाचा ओलावा सोडून जाते. प्रत्येक जण गुरु करतो, सज्जनही करतो, दुर्जनही करतो, राजाही करतो व संतही करतात. स्वतः ईश्वर अवतारांनाही गुरु केलेला आहे. त्यांनीही जीवनात गुरुला महत्त्व दिलेलं आहे. माणसाला जीवनात सर्व काही मिळते, पण योग्य मार्ग मार्गदर्शक मिळणं फार कठीण आहे. महाभारतात महाभारतामध्ये एका प्रसंगात अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणाला, आपण रथातून उतरल्या उतरल्या रथ आपोआप कसा पेटला? पार्था, हा काय प्रकार आहे? श्रीकृष्ण भगवान म्हणतात, सव्यसाचीन अर्जुना, युद्धामध्ये जितके पण शस्त्र अस्त्र तुझ्या दिशेने सोडण्यात आले होते ते माझ्यामुळे तुला स्पर्श करू शकले नाहीत. ते सर्व अदृश्य रूपाने अदृश्य रूपाने रथाच्या अवतीभोवती फिरत होतो होते. पण पण जेव्हा मी रथाची धुरा सोडून दिली तेव्हा अस्त्रांचा परिणाम आता तू पाहत आहे. म्हणून सांगतो भावांनो, जीवनात मार्गदर्शक महत्वाचा आहे, नाहीतर आपलीही अवस्था त्या रथासारखीच होते. हे असे गुरु गुरु व विद्यार्थी जीवनाचे नाते कधीही न विसरणारे असते. एका कवीने नात्याला वंदन वंदन करताना म्हटले आहे, इये इये शरीराची माती मिळविन तया क्षिती, जेथ पाऊल उभे ठाकती श्री गुरुचे. असं हे गुरुचं महत्त्व वर्णावं तितकं कमीच भासतं, लिहावे तितके शब्द अपूर्व पडतात. जगाच्या सुवर्णाक्षरी इतिहासामध्ये ज्या ज्या महापुरुषांची, शूरवीरांची आध्यात्मिक साधनेमध्ये परमोच्च अवस्थेला पोहोचलेल्या संत सज्जनांची चरित्रे आपण जेव्हा ऐकतो वाचतो व पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येते की या माणसाच्या आचारविचारामध्ये ही ताकद आली कुठून? तर या प्रश्नाचं उत्तर सापडतं ते त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या, दिशा देणाऱ्या गुरु या शब्दामध्येच. यशस्वी कर यशस्वी व कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्वाचे विस्मयकारी रहस्य सामावलेलं आहे आणि या रहस्यामध्येच आपल्या भारतीय संस्कृतीचं सौंदर्य दडलेलं आहे. आणि म्हणून अशा गुरुसौंदर्याने नटलेल्या, गुरुसौंदर्याने संपन्न असलेल्या भारतीय संस्कृती मी मनापासून पुन्हा पुन्हा प्रणाम करतो व मामाजीवर थोडं सांगू इच्छितो. शांत, पवित्र आणि प्रसन्नता वाढविणारा, शांत, पवित्र आणि प्रसन्नता वाढविणारा, स्थित प्रज्ञयोग्यासारखा परमात्म्याला आळविणारा, तुमच्याकडे पाहिलं की देवा चाफ्याची आठवण होते. तो जसा पानगळ होता होता शुभ्र फुलांनी बहरतो, आपल्या अलौकिक सुगंधाने संपूर्ण विश्व व्यापून टाकतो. मामाजी, आपणही असंच आपुलकीने, प्रेमाने आमचं भावविश्व व्यापलं आहे आणि तुमच्या आदर्शाचं रोपटं आमच्या मनात रुजवत आहात. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. दंडवत.